कुराण विश्व बंधुत्वाचा संदेश देते, डॉक्टर रफिक पारणेकर. माणगाव शहरात ईद मिलन कार्यक्रम उत्साहात संपन्न. रमजान हा मुस्लिम धर्मियांचा पवित्र महिना ओळखला जातो. या महिन्यात कुराण अवतरले असून कुराण विश्व बंधुत्वाचा संदेश देते, असे प्रतिपादन भारतीय समाज विभाग JIH Maharashtra सचिव डॉक्टर रफिक पारणेकर यांनी माणगाव येथील कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. माणगाव शहरात महाड अर्बन बँकेच्या पाठीमागे प्रशस्त जागेत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जमाते इस्लामी हिंद रायगड व फलाही तंजीम माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता ईद मिलन कार्यक्रमाचे शानदार आयोजन करण्यात आले होते. जमाते इस्लामी हिंद व फलाही तंजीमच्या या स्तुत्य उपक्रमाचे उपस्थित विविध जाती धर्मातील मान्यवरांनी व समाज बांधवांनी विशेष कौतुक केले. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर रफिक पारणेकर यांनी रोजा, कुराण, मानवजात, विश्वबंधुत्व आदी गोष्टींवर मौलिक असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास माणगाव तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर पुष्कराज सूर्यवंशी, राजीपचे माजी शिक्षण व आरोग्य समिती सभापती ज्ञानदेव पवार, माणगाव व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी लक्ष्मण दळवी, माणगाव पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन मदनलाल जैन, डॉक्टर परेश उभारे, रमेश जैन, नगरसेवक अजित तारलेकर, सामाजिक कार्यकर्ते किशोर झेमसे, राकेश सदानंद जाधव, भूषण सिसोदे, प्राची झेमसे आदींसह विविध जाती धर्मातील समाजबांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर रफिक पारणेकर पुढे म्हणाले, कष्टाची कमाई असेल तर तो रोजा सार्थकी, अन्यथा व्यर्थ असतो. कुराण मानवजातीसाठी मार्गदर्शकपर ग्रंथ आहे. हा ग्रंथ जीवनाची व अल्लाची, भगवंतांची ओळख करून देणारा हा ग्रंथ आहे. अखिल मानवजातीचा निर्माता ईश्वर आहे. आपण सर्व बंधू भगिनी या देशाचे बांधव आहोत, ही कुराणाची शिकवण आहे. मोहम्मद पैगंबर यांच्यासह महाराष्ट्रातील सर्व संतांचे म्हणणे आहे, तुम्ही सर्व एकाच निर्मात्याची निर्मिती आहात. या कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणाने हाफिज अब्दुल मुसव्वीर यांनी करून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन वकीलुद्दीन इनामदार यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जमाते इस्लामी हिंद रायगड व फलाही तंजीम माणगाव यांच्या पदाधिकारी व सभासदांनी विशेष परिश्रम घेत हा कार्यक्रम उत्साहात संपन्न केला. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.